नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणच्या पावत्या मिळाल्या आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला महाराष्ट्रामधील वेगवेगळ्या बाजार समितीचे बाजारभाव मिळण्यास मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.